वंदन करण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. एकदा फक्त घोषणा देऊया, भारत माता की वंदे, भारतीय सैन्य दलाचा, पंतप्रधान मोदींचा वंदे, भारत माता की. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पंधरा दिवसापूर्वी एक अतिशय माणुसकीला कलंक फासणारा असा प्रकार घडला पहलगाममध्ये. बैसरन ठिकाणी आपल्या बांधवांना सव्वीस जणांना गोळ्या घालून सत्तावीस जणांना ठार करण्यात आलं आणि त्याचा बदला भारतीय सरकार, पंतप्रधान मोदींचं सरकार, सैन्यदल हे घेतल्याशिवाय राहणारच नव्हतं. आणि म्हणून आजच्या पहाटे ऑपरेशन सिंदूर या नावानी ज्या महिलांच्या कपाळावरचा सिंदूर उजाडला गेला आणि त्यांना सांगण्यात आलं की जाऊन सांगा मोदींना, त्या महिलांचा आवाज मोदींपर्यंत केव्हाच पोचला. आणि पंधरा दिवसाच्या नऊ ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाला. त्याच्यामध्ये बहाल बहावलपूर, मुरिडके, बर्नाळा, गुलपूर, सवाई, सरजाल, बिलाल, कोटली आणि महमुना या नऊ ठिकाणी जबरदस्त भारतीय सैन्याचा हमला झाला. नव्वद पेक्षा जास्त अतिरेकी हे सगळे धर्मांध दहशतवादी मारले गेले आणि आज आम्हाला सगळ्या सैन्य दलाचा अभिमान वाटावा अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आजचा दिवस जो आहे तो आमच्यासाठी आमची छाती अतिशय अभिमानानं भरून यावी असा आजचा आमचा दिवस आहे. आजच्या दिवशी पंतप्रधान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यांनी हा निर्णय घेतला, ज्यांनी या सैन्य दलाला अशी प्रेरणा दिली, इतकं मोकळीक दिली आणि या सैन्य दलाने हा चमत्कार करून दाखवला, त्यांचं अभिनंदन करावं, या देशाची भावना त्यांच्यापर्यंत पोचावी. आज प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जो संताप होता, जो उद्वेग होता, या ज्या ज्या सत्तावीस महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं होतं, त्या सगळ्या महिलांचा सूड, या सगळ्या महिलांचा बदला आज भारतीय सैन्य दलांनी मोदींच्या नेतृत्वाखाली घेतला आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करावं. त्यांची भावना, या सगळ्या देशभाव देशाची जनतेची भावना जी आहे ती आमच्या पंतप्रधानांपर्यंत पोचावी, सैन्य दलापर्यंत पोचावी आणि आम्ही सगळा देश म्हणून त्यांच्या पाठीशी आहोत, सगळा देश म्हणून त्यांचा आम्हाला अभिमान आहे, सगळा देश म्हणून आम्ही त्यांना पूर्णपणे या सगळ्या पुढच्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या पाठीशी राहणार आहोत, हे सांगण्यासाठी आजची सभा आहे. आणि या सभेला आज आदरणीय नारायणराव राणे साहेब, आपल्या देशाचे, आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या देशाचे माजी मंत्री आणि सध्याचे खासदार, विद्यमान खासदार आदरणीय राणे साहेब आज उपस्थित आहेत. मंचावरती उपस्थित असलेले प्रभाकरजी सावंत जिल्हाध्यक्ष, त्याचप्रमाणे मनीषजी दळवी जिल्हा बँकेचे अध्यक्ष, मनोजजी रावराणे, अशोक सावंत, श्वेताजी कोरगावकर, लखमजी सावंत, या सगळ्यांचं या मंचावरती आज सगळ्यांना अभिमान आहे या मंचावर बसण्याचा, कारण आजचा दिवस अभिमानाचा असल्यामुळे, या सैन्य दलाचं वंदन करण्यासाठी असल्यामुळे ही सगळी मंडळी आज अभिमानाने इथं बसलेली आहेत. तेव्हा इतकं प्रास्ताविक मला असं वाटतं की पुरेसं आहे. हाफिज आमचा जो अझर महमूद आणि हफीज सय्यद या दोघांची दोघांची वाक्य अशी आहेत की माझ्या घरचे मारले गेले, आम्ही गेलो असतो तर बरं झालं असतं, तुमचं तिकीट निघालेलं आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लवकरच योग्य स्थळी पोहोचवलं जाईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून जास्त न बोलता आज हा पराक्रम जो आहे हा पराक्रम दिन आहे, शौर्य दिन आहे, आजच्या या विजयाचा दिन आहे. आज हा जो काही स्ट्राईक झालाय सकाळी ऑपरेशन सिंदूर, त्याच्या कौतुकासाठी मी पुढची सूत्र जी आहेत ती आदरणीय प्रभाकरजी सावंत यांच्याकडे सुपूर्द करतो.
नमस्कार. सन्माननीय डॉक्टर मिलिंदजी कुलकर्णी यांनी आजच्या या आपल्या औपचारिक बैठकीचं विवेचन केलेलं आहे. आज सकाळी सन्माननीय राणे साहेबांचा फोन आला आणि त्याने जी रात्री एक सुखद घटना भारतीयाच्या दृष्टीने घडली तर त्या सगळ्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र यावं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हा एक संदेश माननीय पंतप्रधानांपर्यंत सं-, शुभेच्छा संदेश पोहोचवावा म्हणून आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर आपल्या प्रत्येक मंडल अध्यक्षांना आज त्या त्या मंडलामध्ये सगळ्यांनी जमून, म्हणजे केवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्हे तर सकल हिंदू म्हणून आपण जे सगळेजण आहोत, राष्ट्रप्रेमी जे आहोत, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन एक जल्लोष करावा असं आज सकाळी आपण पार्टीकडून कळवलेलं आहे. आणि साहेब, बऱ्याच तालुक्यांमध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम आज संपन्न झाला. उरलेल्या तालुक्यांमध्ये संध्याकाळचं प्लॅनिंग आहे. आज या ठिकाणी सन्माननीय राणे साहेब उपस्थित आहेत, त्यांचं मी मनस्वी स्वागत करतो. त्यांच्याबरोबर माझे सगळे सहकारी व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. समोर बसलेली सगळी मान्यवर मंडळी उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आपणा सगळ्यांना माहीत आहे की बावीस एप्रिलपासून आजच्या तारखेपर्यंत म्हणजे साधारणतः पंधरा दिवस प्रत्येक भारतीय एका वेगळ्या मनस्थितीमध्ये होता. पण या प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एक नक्की विश्वास होता की या सगळ्याचं बावीसला घडलेल्या घटनेचं गांभीर्य इतकं आहे आणि ते पूर्ण देशभराने, पर्यायाने देशाच्या पंतप्रधानांनी अत्यंत गंभीरतेने घेतलंय आणि त्यामुळे त्याचं चोख प्रत्युत्तर कधी ना कधी दिलं जाईल अशा पद्धतीचं होतं. आणि माननीय पंतप्रधान मात्र या सगळ्या घटनेबद्दल खूप गंभीरतेने विचार करताना आपल्याला दिसत होते. आपण या सगळ्या घटना जवळून अनुभवत होतो, त्यानंतर आलेल्या सगळ्या प्रतिक्रिया. पण या सगळ्यामध्ये एक अत्यंत चांगली गोष्ट होती की गेल्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये भारताचं जे नेतृत्व करणारे माननीय मोदी जे आहेत ते आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी संपूर्ण जगाचा विश्वास संपादन केला. दहशतवादाचा बिमोड केला पाहिजे या एका विषयावर तुर्कस्तान आणि चीन हे दोन फक्त देश सोडले तर सगळ्या देशांनी याचं समर्थन केलं आणि त्यामुळे अशा पद्धतीची एक पार्श्वभूमी तयार झाली. आणि काल आपल्याला सगळं पुढच्या युद्धभूमीचं मॉकड्रिल करण्याचे आदेश आले किंवा आज आता आपण चार वाजता त्या मॉकड्रिलला सामोरे जात आहोत. ज्या काही ठिकाणं दोनशे चव्वेचाळीस ठिकाणांवर मॉकड्रिल होणार आहे त्यामध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा सुद्धा आहे आणि म्हणून चार ते सव्वा चार आणि रात्री आठ ते सव्वा आठ अशा दोन वेळेला मॉकड्रिलला आपण सामोरे जातो. याची सगळी तयारी होत असताना आपण सकाळी उठलो आणि ज्यावेळी बातमी बघितली, मोबाईल बघितला, त्यावेळी प्रत्येकाचा ऊर आनंदाने भरून येईल अशी घटना होती की त्याचा मुंहतोड जबाब माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली आपल्या सैन्याने दिला. नऊ दहशतवादी हल्ले, हजारो लोकांना तिथे जखमी, काही जणांचं मृत्यू, अशा सगळ्या पद्धतीने आपण हा एअर स्ट्राईक ज्याला म्हणतो ते केलो केला. आणि चौदा सालापासून आपला हा तिसरा स्ट्राईक आहे, तिसरं पाकिस्तानला प्रत्युत्तर आहे. मागच्या दोनच्या वेळेला आपण यशस्वी झालो नव्हतो की संपूर्ण जग या दहशतवादाच्या विरोधात भारताच्या बाजूने येईल आणि म्हणून अनेक देश असतील, अमेरिका असेल, रशिया असेल, ही सगळी मंडळी मागच्या सगळ्या हल्ल्याच्या आपल्या प्रत्युत्तराच्या वेळेला मात्र भारताच्या बाजूने नव्हती. पण या दहा वर्षामध्ये सन्माननीय मोदीजींनी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण केली आणि त्याला वसुधैव कुटुंबकम हा एक मोठा कार्यक्रम आपण राबवलेला होता आणि त्या सगळ्याचं फलित असं झालं की आज फक्त दोन देश वगळता संपूर्ण देशाने भारताच्या भूमिकेचं समर्थन केलेलं आहे आणि दहशतवादाचा बिमोड केल्याशिवाय या जगामध्ये उत्क्रांती होणार नाही अशा पद्धतीचं सगळ्यांचं मत झालंय. आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे, आपण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत, आपण राष्ट्रप्रेमी सगळेजण आहोत आणि हे सगळं होतंय ते भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणाऱ्या सन्माननीय मोदी साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांमुळे होतंय. आपण त्याचे साक्षीदार आहोत, आपण त्याचा एक भाग आहोत, याचा खरं तर आपण गर्व बाळगला पाहिजे. आणि यापुढे देशप्रेमासाठी ज्या काही गोष्टी आपल्याला करता येतील प्रत्येक आपल्या कृतीतनं, तर त्या सगळ्या आपण केल्या पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपण राष्ट्राला एक समर्पणाची, त्यागाची जी आपल्या पक्षाची किंवा आपल्या मोदीजींच्या नेतृत्वाखालील सगळ्या सहकाऱ्यांची जी भूमिका आहे त्याला कुठेतरी आपण उंची दिली पाहिजे, त्याच्याबरोबर आपण राहिलं पाहिजे. अशा अर्थाने आज सगळेजण आपण या ठिकाणी एकत्र आहोत. पुढच्या पुढचं मार्गदर्शन सन्माननीय राणेसाहेब करतील आणि त्यानंतर आपण एक या सगळ्या विषयाचा एक विस्तृत असा ठराव आपण या ठिकाणी मांडू आणि तो ठराव आपण संमत करून नंतर आपला कार्यक्रम आपण संपवू. पुन्हा एकदा आपण सगळे उपस्थित राहिलात, आपल्याला दिलेले कार्यक्रम आहेत ते पण तुम्ही आजच्या दिवसामध्ये कराल अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करतो आणि आपणा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
त्यापैकी सन्माननीय प्रभाकर सावंत साहेब अध्यक्ष, सन्माननीय मनीष दळवी, अशोक सावंत, सौ श्वेता कोरगावकर, सन्माननीय लखन राजे भोसले, संदीप मिस्त्री, मिलिंद कुलकर्णी, मनोज रावराणे, उपस्थित सर्व मान्यवर, पत्रकार मित्र, भाजपचे सर्व पदाधिकारी मित्र, आजचा भाषण करण्याचा प्रसंग घटना नाही आहे, फक्त दोन ओळी आपण बोलावं या ईर्ष्येने मी सभा आयोजित करायला सांगितली. सकाळ होताच रात्री घडलेली पहाटेला ही घटना, ऑपरेशन सिंदूर आपल्याला टीव्ही मार्गे मोबाईल मार्गे समजला आणि आपल्याला एक समाधान झालं की भारताने धडा शिकवला. बांधवांनो, मी एवढंच या प्रसंगी म्हणावं असं वाटतं, धडा शिकवला माननीय आपले लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो, अभिमान. ही प्रतिक्रिया आजच्या ऑपरेशनची घटना घडली आणि त्यानंतर मला ट्विटही पंतप्रधानांना केला की तुम्हा तुमच्याबद्दल सार्थ अभिमान आहे मला आणि तुम्ही जी काम केलं त्याबद्दल अभिमान वाटतो. बांधवांनो, आपण भारतीय आहोत. भाषण तेवढं करणार नाही, आज दोन मिनिटं बोलेल. हे कसं दाखवायचं, कुठल्या कृतीने दाखवायचं, प्रत्येक नागरिकांनी ठरवणं आवश्यक आहे. आज ही घटना घडली, ही छोटी नाही, आनंदाची नाही, समाधान वाटण्याची आहे, पण इथे हे सगळं संपत नाहीये. पुढची जबाबदारी अजून आहे आपली. त्यासाठी त्या होणाऱ्या सर्व प्रसंगांना, घटनेला मोदी साहेब आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, खंबीर उभे आहोत, ही दाखवण्याचा क्षण आहे, दाखवण्याचा. त्यांची शक्ती वाढावी, भारताचं, भारतीय जनतेचं रक्षण त्यांनी चांगल्या प्रकारे करावं, या शक-, यासाठी आपल्या शक्तीची आवश्यकता आवश्यक. मी सकाळी सांगितलं सावंत साहेबांना की आज आपल्याला दोन वाजता जमायचं आहे आणि मग जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी ग्रामपंचायत, तुमचे हे गट ते गट, सगळ्यांनी छोटे छोटे सभा घ्या आणि मोदींचं अभिनंदन करा आणि भारत माता की जय पहिल्यांदा शेवटी बोला, संपते, बाकी काही नाही. भारत माता की जय, भारत सदैव जय मिळवत राहायला पाहिजे म्हणून सैन्याच्या पाठीमागे, पंतप्रधानांच्या पाठीमागे राहणे आपलं कर्तव्य आहे. घटना मला पत्नीने सांगितलं, उठा असं असं घडलं, मी उठलो.
आणि आमच्या पीएला फोन केला, मला ट्विट करायचं आहे मोदींचं अभिनंदन. पण तेव्हापासून मी, तुम्ही म्हणा आनंदी आहे, खुश आहे, नाही आहे. भारत संपूर्ण देशाचे आणि जगामध्ये चाललेल्या हालचाली आपण गेले किती दिवस ते वृत्तपत्रात वाचतो. कोण कोणाच्या बाजूने आहे, काय घडू शकतं, यापूर्वीची युद्ध कशी झाली, तेव्हाची युद्ध एका एकोणीशे एकाहत्तर आणि आताची एवढ्या वर्षात ज्या काही घटना युद्धामध्ये आणि नवीन टेक्नॉलॉजीने बनलेली शस्त्र सामुग्री याची थोडी आठवण होती. मी तुम्हाला आठवण करून देत. पण तत्परता हा काली तत्परतेने जायला पाहिजे, हा काली ते मात्र इथे दिसत नाही, दिसत नाही. उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर निवडणुकीसाठी हाक दिली, हॉलमध्ये जागा पुरणार नाही. सावंत साहेब, याचं दुःख आहे. मला नाही आवडत बेशिस्तपणा अशा बाबतीत. बाकी उशिरा येतात ठीक आहे. फोन आला कुलकर्णी साहेबांचा, साहेब वीस मिनिटं लेट नाही आवडत. युद्ध झालं का थांबव, गोळ्या घालू नका, वीस मिनिटं थांबा, आमचे सैनिक यायचे, तालुका अध्यक्ष यायचे, असं निरोप पाठवायचा का हो? नाही. मी नोंद घेणार आहे ना, जिल्हा परिषद पंचायत समिती लिस्ट बनवा ना तुम्ही, बनवा. असं नको. बाकी ठीक आहे, किती काम करता, समाजसेवा किती, पक्षात त्याग किती, हे मूल्यमापन करतील. पण अशा वेळेला मूल्यमापन भारताच्या सेवेबद्दल, नागरिक म्हणून बजावलेल्या कर्तव्याबद्दल मूल्यमापन होईल असं मला असो. मी दोनच मिनिटाची अपेक्षा, मी जे काय बोललो उपस्थितीबद्दल उल्लेख टाळा, प्लीज टाळा. का आमची लोक इथे येण्यापेक्षा गावागावात वाडी वाडी झेंडे घेऊन फिरतायत सगळ्याच ठिकाणी. सातशे वीस का आठशे वीस गाव आहे तिकडे, बरोबर ना? होय ना? होय होय, ठीक आहे. पत्रकारांना धन्यवाद देतो. आपण लोक आला, ज्यांनी सभा आयोजित केली सावंत साहेबांना धन्यवाद देतो. मोदी साहेब, तुम्हाला दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य आणि तुमच्या मनोकामना आमच्या जिल्ह्यातील देव देवता पूर्ण करोत अशी प्रार्थना करतो. आलेल्यांची आलेल्यांना आलेल्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उचललेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
दुसरी पण असेल ना?
माझी प्रतिक्रिया अशी आहे, मी सकाळी व्यक्त केली आहे ट्विट माध्यमातून आणि काही आपण लोक भेटले तेव्हाही. ऑपरेशन सिंदूर ही घटना ऐकली आणि एक प्रकारे मला समाधानही झालं की भारताने जशास तसं प्रत्युत्तर दिलं, धडा शिकवला. म्हणून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन केलं आणि असंही पुढे म्हटलं, माननीय मोदी साहेब, तुमच्याबद्दल मला गर्व वाटतो, आम्हा सर्वांना गर्व वाटतो. ही माझी प्रतिक्रिया मी तेव्हा व्यक्त केली. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की हे जे प्रत्युत्तर आपण दिलंय, आपण कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात सावध राहावं. पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख काय आपल्याला मार्गदर्शन करतात, दिशा देतात ते पाहावं आणि तसं वागावं. नित्यनेमाचे जे काय आपली वागणं असेल, जबाबदारी असेल ते कराच, पण भारत देश आपला देश आहे आणि देशावर एखादं संकट जर आलं असेल तेव्हा कसं वागावं यासाठी काय भाष्य करायची आवश्यकता नाही. मी कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून पुढील आदेश पक्ष संघटनेकडून होईपर्यंत सर्वांनी जे काय आज वातावरण आहे ते वातावरण नव जनतेसोबत राहावं एवढीच माझी इच्छा आहे. नमस्कार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.